पत्नीचा खून करून 33 वर्षे फरार असलेल्या खुनाच्या आरोपीस पनवेल शहर पोलिसांनी गजाआड केली आहे. दिनांक 28/1/1991 रोजी आरोपी बाबू गुडगीराम काळे याने त्याच्या पत्नीस भांडणावरून तिच्या अंगावर रॉकेल ओतून जाळल्याचे समोर आले होते. तिला उपचाराकरिता सायन हॉस्पिटल येथे दाखल केले होते. उपचारादरम्यान सदर महिला हिने दिलेल्या तक्रारीवरून पनवेल शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सदर महिला ही दवा उपचारादरम्यान मयत झाल्याने गुन्ह्यामध्ये भादवी कलम 302 वाढ करण्यात आली. गुन्हा केल्यानंतर आरोपित हा तेथून फरार होऊन स्वतःचे अस्तित्व लपवून राहत होता. त्याचे विरुद्ध फौजदारी प्रक्रिया दोषारोपपत्र माननीय न्यायालयामध्ये सादर करण्यात आले होते. आरोपी बाबू गुडगीराम काळे याला अटक करण्यासाठी न्यायालयाचे अटक वॉरंट पारित केले होते. पोलिसांच्या चौकशीच्या दरम्यान तो मुलुंडला असल्याचे कळले. तेथे चौकशी केली असता तो परभणी या ठिकाणी वास्तव्यास आहे असे समजले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार व सहाय्यक पोलीस पथक पाठवून तपास केला असता आरोपीचा मोबाईल नंबर मिळाला. त्या मोबाईल नंबरच्या आधारे आरोपी बाबू काळे याला शिताफीने ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर केले व माननीय न्यायालयाने बाबू काळे यास दिनांक 3/1/2025 रोजीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवी मुंबई मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय येनपुरे, पोलीस उपायुक्त रश्मी नांदेडकर, परिमंडळ 2 पनवेल, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत पनवेल विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, सहपोलीस निरीक्षक प्रकाश पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस हवालदार अमोल पाटील, संदेश म्हात्रे, महेश पाटील, तुषार बोरसे, अविनाश गंधडे, police Naik Mithun Bhosale, police constable Vishal Dudhe, Kiran Karad यांनी केली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.